नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पेपर 1 मधील लेसन नंबर 6 सस्पेन्शन सिस्टीम याची माहिती घेणार आहोत. अगोदर आपण या लेसनची थोडक्यात ओळख पाहूया. या सस्पेन्शन सिस्टीमची ओळख. कोणत्याही गाडीची चाके ॲक्सलवर बसवलेली असतात. गाडीची फ्रेम व बॉडी हे ॲक्सलला स्प्रिंग व शॉक अब्सॉर्बरच्या माध्यमातून जोडलेली असते. गाडी रस्त्यावरून जात असताना फ्रेमला चाकांकडून बसणारे रोड शॉक, रोडचे धक्के शोषून घेण्यासाठी स्प्रिंग व शॉक ॲब्सॉर्बर हे भाग बसवलेले असतात आणि या भागांनाच एकत्रितपणे सस्पेन्शन सिस्टीम असे म्हणतात. या सस्पेन्शन सिस्टीममुळे प्रवास आरामदायक होतो, गाडीच्या इतर भागांचे नुकसान होत नाही. या प्रकारात सस्पेन्शन सिस्टीममध्ये वापरल्या जाणाऱ्या विविध स्प्रिंग्स, शॉक ॲब्सॉर्बर आणि सस्पेन्शन सिस्टीमचा आपण या ठिकाणी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण या सस्पेन्शन सिस्टीमचं कार्य पाहणार आहोत. ती मोटार गाडीवरती सस्पेन्शन सिस्टीम का देण्यात येते, म्हणजे शॉक ॲब्सॉर्बर असेल, लिप स्प्रिंग असेल, ही का देण्यात येते? तर पहिलं कार्य आहे वाहनाला बसणारे हादरे फ्रेमपर्यंत संक्रमित होऊ न देणे. दुसरं कार्य आहे वाहन गतिमान अवस्थेत असताना त्याचे लवंडण्यापासून किंवा घसरण्यापासून संरक्षण करणे. तिसरं कार्य आहे चॅसिस फ्रेमवर बसवलेल्या भागांचे हादऱ्यापासून संरक्षण करणे. चौथं कार्य आहे प्रवाशांना आराम पोहोचवणे. पाचवा आहे वाहन वळण घेत असताना किंवा ब्रेक मारून थांबवत असताना वाहनाची रोडची पकड चांगली ठेवणे. वाहन खाचखळग्यातून जात असताना वाहनाची पातळी एकसमान ठेवणे, स्टेअरिंग जॉमेट्री राखणे आणि ड्रायव्हिंग टॉर्क चाकापर्यंत पोहोचवणे व ब्रेकिंग ॲक्शन चाकापर्यंत, चॅसिसपर्यंत पोहोचवण्यासाठी या सस्पेन्शन सिस्टीमची रचना मोटार गाडीवरती केलेली असते. आता या सस्पेन्शन सिस्टीम मधील आपण स्प्रिंगांचे प्रकार बघणार आहोत. या सस्पेन्शन सिस्टीममध्ये कोणत्या कोणत्या स्प्रिंगा त्या ठिकाणी वापरलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये पहिली जी आहे ती लॅमिनेटेड स्प्रिंग किंवा लिप स्प्रिंग, कॉईल स्प्रिंग आणि टॉर्शन बार स्प्रिंग अशा तीन प्रकारच्या स्प्रिंगा या सस्पेन्शन सिस्टीममध्ये वापरण्यात आलेल्या आहेत. त्यातली पहिली जी स्प्रिंग आहे आपण लिप स्प्रिंग, त्याची माहिती पाहणार आहोत. तर वाहनामध्ये ज्या लिप स्प्रिंगा वापरतात त्या स्प्रिंगा स्टीलपासून बनवलेल्या लांब सपाट पट्ट्या असतात. त्यांना आपण लिप असे म्हणतात. लिप किंवा त्याला दुसरं नाव आहे पाटे. या सर्व लिप एकमेकावर एक एकत्र क्लॅम्प व सेंटर बोल्टने बांधलेले असतात. मुख्य लिप ही सर्वात लांब असून टोकाकडे गोलाकार बाक दिलेला असतो, त्याला स्प्रिंग I असे म्हणतात. तर स्प्रिंगचा मध्यभाग यू बोल्टच्या माध्यमातून पुढील किंवा मागील ॲक्सलला तो जोडलेला असतो. आता ह्या लिप स्प्रिंगचे प्रकार तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहेत. अशा वेगवेगळ्या लिप स्प्रिंग वाहनावरती वापरतात. तर ह्या लिप स्प्रिंगचे प्रकार कोणते कोणते आहेत पहा. पहिले स्प्रिंग आहे सेमी इलिप्टिकल लिप स्प्रिंग, म्हणजे ही आकृती दिसते, दिसते तुम्हाला. तर मोटार गाड्यांवरती अशा प्रकारची स्प्रिंग वापरण्यात आलेली आपल्याला दिसून येते. लिप स्प्रिंगचा दुसरा प्रकार आहे क्वार्टर इलिप्टिकल स्प्रिंग. तिसरा प्रकार आहे थ्री क्वार्टर इलिप्टिकल स्प्रिंग. चौथा प्रकार आहे कॅन्टिलिव्हर स्प्रिंग आणि पाचवा प्रकार आहे ट्रान्सव्हर्स स्प्रिंग. आता याच्यामध्ये पहिली जी स्प्रिंग आहे सेमी इलिप्टिकल स्प्रिंग, त्याची आकृती तुम्हाला इथं दिसते आहे. आता ह्या आकृतीमध्ये आपण बारकाईने जर निरीक्षण केलं तर सध्याच्या मोटार गाड्यांवरती आपल्याला या प्रकारची स्प्रिंग वापरलेली दिसून येते. कोणची? Semi elliptical spring. आता क्वार्टर इलिप्टिकल स्प्रिंग कशाला म्हणायचं? तर सेमी इलिप्टिकल स्प्रिंग अर्धी दिलेली आहे आणि ती जर उलटी दिलेली असेल, या स्प्रिंगच्या उलटी आणि अर्धी दिलेली असेल तर त्याला काय म्हणायचं? Quarter elliptical spring. आता थ्री क्वार्टर इलिप्टिकल स्प्रिंग म्हणजे काय? तर हे पहिल्याचं आणि दुसऱ्याचं कॉम्बिनेशन आहे. पहा, थ्री क्वार्टर इलिप्टिकल स्प्रिंगमध्ये खालील बाजूला सेमी इलिप्टिकल स्प्रिंग वापरलेले आहे आणि वरील बाजूला ही क्वार्टर इलिप्टिकल स्प्रिंग वापरलेली आहे. तर ह्या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणून ही तिसरी स्प्रिंग बनवलेली असते. आता चौथी स्प्रिंग कोणची? कॅन्टिलिव्हर स्प्रिंग, ही तुम्हाला आकृतीमध्ये दिसते. तर या सेमी इलिप्टिकल स्प्रिंगच्या जर उलटी ही स्प्रिंग दिलेली असेल तर त्याला काय म्हणायचं? कॅन्टिलिव्हर स्प्रिंग, बरोबर.
आणि ट्रान्सव्हर्स स्प्रिंग. आता ही सेमी इलिप्टिकल स्प्रिंगच्या इथं ही उलटी देऊन जर सेंटरला जोडलेली असेल तर त्याला आपण कॅन्टिलिव्हर म्हणतो. आता या ठिकाणी पहा, ही सेमी इलिप्टिकल स्प्रिंग पूर्णपणे उलटी दिलेली आहे आणि तिच्या दोन्ही बाजूला शॅकलनं ती जोडलेली आहे. शॅकल म्हणजे ते झुलतं टोक असतं, लक्षात घ्या. तर याला ट्रान्सव्हर्स स्प्रिंग असं म्हणतात. तर या सर्व स्प्रिंगापैकी सध्याच्या वाहनावरती ही सेमी इलिप्टिकल स्प्रिंग जास्त करून वापरलेली आपल्याला दिसून येते आणि त्याची आपण माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. तर ही सेमी इलिप्टिकल स्प्रिंगची ही मोठी आकृती तुमच्या स्क्रीनवरती दिसते आहे. मोटार वाहनामध्ये या स्प्रिंगा जास्त वापरतात. बहुतेक गाड्यांमध्ये ही स्प्रिंग मागील बाजूला बसवलेली असते. आकृतीमध्ये ही स्प्रिंग मागील ॲक्सलला बसवलेली दाखवली आहे. या स्प्रिंगमध्ये अनेक लिप आहेत. लिप म्हणजे पाटे, येते लक्षात? लिप म्हणजे पाटे. तर सर्वात लांब असलेल्या मुख्य लिपच्या दोन्ही टोकांना आय असतात. म्हणजे याच्यामध्ये हा एक नंबरचा जो पाटा आहे हा सगळ्यात लांब आहे आणि त्याच्या टोकाला I I असा आकार दिलेला असतो. दिसतंय का हे दोन्ही टोकाला आय? आणि ही जी मुख्य लिप आहे वरची, या मुख्य लिपला मास्टर लिप असं सुद्धा म्हणतात. मास्टर लिपच्या खाली क्रमाने कमी लांबीच्या लिप एकाखाली एक बसवलेले असतात. पहा, ह्याच्यापेक्षा कमी लांबीची इथं बसवली, त्याच्यापेक्षा कमी लांबीची या ठिकाणी, त्याच्यापेक्षा कमी लांबीची, त्याच्यापेक्षा कमी लांबीची, त्याच्यापेक्षा कमी लांबीची. तर ह्या एकाखाली एक बसवलेल्या असतात आणि सर्व लिप ह्या मध्यभागी सेंटर बोल्ट, म्हणजे ह्याच्या बाजूला सेंटरला सेंटर बोल्ट असतो, सेंटर बोल्टच्या साहाय्याने त्या एकत्र बांधलेल्या असतात. आणि या स्प्रिंग ॲक्सलवरती ह्या यू बोल्टच्या माध्यमातून, हा रिअल ॲक्सलमध्ये असतो आणि ह्या यू बोल्टच्या माध्यमातून त्या ॲक्सलवरती ती स्प्रिंग सेंटरला त्या ठिकाणी फिट होते. स्प्रिंगचे एक टोक फ्रेमवर पिनच्या साहाय्याने जोडलेले असते. हे तर ही पिनच्या साहाय्यानं फिक्स जोडलेलं असतं, एक टोक हे फिक्स असतं व दुसरे टोक शॅकलनं जोडलेले असते. आता शॅकल म्हणजे काय? ते झुलते टोक, ते पुढं मागं होऊ शकतं, असं पुढं मागं होऊ शकतं, बरोबर? कारण या स्प्रिंगवरती दाब पडल्यास स्प्रिंग सरळ होऊन तिची लांबी वाढते आणि दाब कमी झाल्यास ती मूळ स्थितीत येते, म्हणजे वक्र होते. तर यामुळे या स्प्रिंग आयमधील अंतर कमी जास्त होते. शॅकलमुळे, म्हणजे ह्या शॅकलमुळे स्प्रिंगच्या लांबीतील बदल नियंत्रित होतो. म्हणजेच या स्प्रिंगला त्याच्या लांबीमध्ये फरक करता यावा किंवा ते ही स्प्रिंग प्रसरण पावण्यास मदत व्हावी म्हणून हा शॅकल दिलेला असतो. तर या शॅकलमुळं त्या स्प्रिंगच्या लांबीतील बदल नियंत्रित होतो. जसजसं गाडीवरती भार येतो तस तिची ही स्प्रिंग काय होते? सरळ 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 होते. पट्ट्या सरळ होताना एकमेकावर घासल्या जाऊन धक्क्यांचा जोर कमी केला जातो आणि ह्या लिपमधील घर्षणामुळे लिप झिजू नयेत म्हणून त्याच्यामध्ये ग्रीस आणि ग्राफाईटची पावडर एकत्र करून त्याच्यावरती लावली जाते. लिप स्प्रिंगच्या मुख्य लिपच्या आय होलमध्ये, म्हणजे इथं ब्रांज किंवा गनमेटलचे बुश प्रेस करून स्प्रिंग ही शॅकल आणि इथं हँगरमध्ये फिट केलेली असते, बरोबर. आणि या लिप स्प्रिंगवरील पाटे विखुरले जाऊ नयेत म्हणून ते रिबाउंडिंग क्लिपनं एकत्र जोडलेले असतात. पहा, इथं एक क्लिप दिलेली, इथे एक क्लिप दिलेली आणि या क्लिपमुळे सगळे पाटे एकमेकाला काय केले जातात? घट्ट बांधून ठेवले जातात. त्यानंतर पुढचे स्प्रिंगची आपण माहिती घेणार आहे ते म्हणजे हेल्पर स्प्रिंग. त्याला सहाय्यक स्प्रिंग असं म्हणतात. तर ही जी हेल्पर स्प्रिंग आहे ही आकृतीमध्ये तुम्हाला दिसते आहे. तर या आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे बस आणि ट्रकमध्ये मागील ॲक्सलवर तुम्हाला ह्या मुख्य लिप स्प्रिंगा समवेत, ही मुख्य लिप स्प्रिंग आहे, त्याच्या समवेत एक सहाय्यक स्प्रिंग वापरली जाते वरच्या बाजूला. ज्यावेळी गाडीत खूपच जास्त वजन भरले जाते, अगर गाडी मोठ्याशा उंचवट्यावरती आदळते, त्यावेळी ही सहाय्यक स्प्रिंग कार्यान्वित होते. दाबामुळे मुख्य स्प्रिंग दबून सरळ झाली म्हणजे या सहाय्यक स्प्रिंगची टोके, म्हणजे ही टोके फ्रेमवरती बसवलेल्या ब्रॅकेटला टेकतात. सहाय्यक स्प्रिंग दाबली जाऊन मुख्य स्प्रिंगच्या दाबास ती मदत करते. वाहनावर जास्त लोड नसताना तसेच वाहन उभे असताना जर ही सहाय्यक स्प्रिंग तसेच वाहन उभे असताना जर सहाय्यक स्प्रिंग ब्रॅकेटला टेकत असेल, म्हणजे ह्या ब्रॅकेटला, तर ही मुख्य स्प्रिंग कमकुवत झाली असं समजावे. आलं लक्षात? तर अशा प्रकारे आपण या लिप स्प्रिंगांचे वेगवेगळ्या प्रकारांची त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. त्यानंतर याही स्प्रिंगांची आपण आत्ताच माहिती घेतली. क्वार्टर इलिप्टिकल स्प्रिंग म्हणजे पूर्वीच्या लहान कारसाठी ॲक्सलला या प्रकारच्या स्प्रिंगा फिट केलेल्या होता पूर्वीच्या लहान कारसाठी. त्यानंतर थ्री क्वार्टर इलिप्टिकल स्प्रिंग या प्रकारची जी स्प्रिंग आहे, यामध्ये क्वार्टर इलिप्टिकल आणि सेमी इलिप्टिकल स्प्रिंगचे एकत्रीकरण आपल्याला आढळून येते. ही कॅन्टिलिव्हर मगाशी सांगितल्याप्रमाणे यामध्ये सेमी इलिप्टिकल स्प्रिंग ही उलट पद्धतीने फ्रेमशी या ठिकाणी यू बोल्टच्या माध्यमातून जोडली जाते. उदाहरणार्थ घोड्याचा जो टांगा आहे, या टांग्याचे सस्पेन्शन किंवा जुन्या गाड्यामध्ये या प्रकारच्या स्प्रिंगचा उपयोग केलेला जात होता. आणि ही जी पाचव्या नंबरची आहे ट्रान्सवर्स लिप स्प्रिंग, या प्रकारची स्प्रिंग ॲक्सल आणि बॉडी यामध्ये उजव्या चाकापासून डाव्या चाकापर्यंत मध्यभागी जोडली जाते आणि या प्रकारच्या स्प्रिंगमुळे रोड शॉक चांगल्या प्रकारे शोषून घेतले जातात. तसेच चाके स्वतंत्रपणे वर खाली होत असल्यामुळं रायडिंग कम्फर्ट आपल्याला चांगला मिळतो. ठीक आहे. त्यानंतर सस्पेन्शन सिस्टीममध्ये वापरली जाणारी दुसरी मुख्य स्प्रिंग म्हणजे कोणची? Coil spring. त्याची आकृती तुमच्या स्क्रीनवरती दिसते आहे. आता ही जी कॉईल स्प्रिंग आहे ही स्प्रिंग स्टील पासून तयार केलेली असते. कॉईल स्प्रिंग मध्ये साठवलेली ऊर्जा ही लिप स्प्रिंगच्या तुलनेत दुप्पट असते. सॉरी. तर या कॉईल स्प्रिंगचे सॉरी आपण काय फायदे पाहणार आहोत. तर ही कॉईल स्प्रिंग आपल्याला कमी जागेमध्ये बसवता येते. कॉईल स्प्रिंगचा दुसरा फायदा, कॉईल स्प्रिंगमुळे वाहनाचे स्प्रिंगनं न वेललेले वजन कमी होऊन फ्रेमवर येणाऱ्या हादऱ्याचे प्रमाण कमी असते. कॉईल स्प्रिंगचा तिसरा फायदा, हादरे चांगल्या प्रकारे शोषले जातात. चौथा फायदा, कॉईल स्प्रिंगची शिअर स्ट्रेसेस आणि बेंडिंग स्ट्रेसेस सहन करण्याची क्षमता जास्त असते. कॉईल स्प्रिंगचा पाचवा फायदा, सस्पेन्शन सिस्टीममध्ये कॉईल स्प्रिंग वापरलेल्या वाहनाचे एक चाक उंच किंवा खोलगट भागात गेल्यास वाहन एका बाजू झुकत नाही.
अशा प्रकारे ह्या कॉईल स्प्रिंगचे फायदे आहेत. त्यानंतर स्प्रिंगचा तिसरा प्रकार म्हणजे टॉर्शन बार. तुमच्या आकृतीमध्ये हा टॉर्शन बार दिसतो आहे. आकृतीत दाखवल्याप्रमाणे टॉर्शन बार स्प्रिंग ही एका दांड्याप्रमाणे असते. हा दांडा आहे व तो टॉर्शनचे काम करतो आणि शिअर स्ट्रेस घेतो. हा स्प्रिंग स्टील पासून बनवतात. यामध्ये कॉईल स्प्रिंग एवढी शक्ती असते. या दांड्याचे एक टोक फ्रेमला घट्ट जोडलेले असते, म्हणजे इथं, आणि दुसरे टोक कपलिंगच्या साह्याने, म्हणजे ह्या आकृतीमध्ये दिसते पहा, कपलिंगच्या साह्याने या लोअर कंट्रोल आर्मला जोडलेले असते. हा लोअर कंट्रोल आर्म आहे, हा अप्पर कंट्रोल आर्म आहे आणि हा टॉर्शन बार तुम्हाला दिसतो आहे. तर त्याची एक बाजू फ्रेमला फिक्स आहे, दुसरी बाजू या लोअर कंट्रोल आर्मला जोडलेली आहे. उदाहरणार्थ अँबॅसिडर कार, या अँबॅसिडर कारवरती या प्रकारची सस्पेन्शन त्या ठिकाणी वापरलेली आपल्याला दिसून येते. गाडी वर खाली होत असताना लोअर स्पिंडल बरोबर हा टॉर्शन बार पिळवटला जाऊन पुन्हा चाके तो सरळ होतो. म्हणजेच ह्याच्यावरती चाक जोडलेलं असतं. हे चाक जर खड्ड्यामध्ये गेलं तर हा बार पिळवटला जातो आणि पुन्हा काय होतो, चाक खड्ड्यातून वर आलं की पुन्हा हा बार वर येतो. यामुळे वर उचलले गेलेले चाक पूर्ववत आपल्या जागेवरती येते आणि सस्पेन्शनचे कार्य घडून येते. तर अशा प्रकारे या सस्पेन्शन सिस्टीममध्ये वापरण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या स्प्रिंगांची आपण माहिती पाहिली. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.